हृदयस्पर्शी कथा. 39 वर्षांचा प्रवास आणि 40व्या लग्नाचा वाढदिवस आज. रमेश आणि नंदा यांनी त्यांच्या वैवाहिक जीवनाची 39 वर्ष पूर्ण केली होती आणि आज त्यांच्या लग्नाचा 40वा वाढदिवस होता. गेले अनेक वर्ष त्यांचे वाढदिवस अगदी साधेपणाने पण प्रेमळ वातावरणात साजरे व्हायचे. कधी घरी खास जेवण तर कधी जवळच्या मंदिरात दर्शन. त्यांचा मुलगा विवेक हा त्यांचा श्वास होता. तो केवळ त्यांचा मुलगा नव्हता, तर त्यांचा खरा मित्र होता. ते त्यांच्या मनातील प्रत्येक गोष्ट त्याच्याशी शेअर करू शकत होते. त्याने परदेशात शिक्षण घेऊन स्वतःचा मोठा व्यवसाय उभा केला होता, पण त्याचे पाय नेहमीच जमिनीवर राहिले. आई-वडिलांसाठी त्याने कधीही कशाची कमतरता ठेवली नाही. या वर्षीही वाढदिवस खास होता. विवेकने आदल्या रात्रीच सर्व तयारी केली होती. त्याची पत्नी नेहा मुलांच्या सुट्ट्या असल्याने तिच्या माहेरी गेली होती. घरात फक्त तिघेच होते. नेहा नसताना विवेकने आई-वडिलांना अधिक वेळ दिला. सकाळ झाली आणि घरात शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला. नंदाबाईंसाठी विवेकने त्यांच्या आवडत्या फुलांचा गुच्छ आणला. विवेक म्हणाला, "आई-बाबा, आजचा दिवस आपण नेहमीपेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहोत. तुम्ही फक्त तयार राहा. ठिकाण तुम्हाला तिथे गेल्यावरच कळेल." आई-वडिलांना आनंद झाला. त्यांच्या डोळ्यांत मुलाबद्दल अभिमान स्पष्ट दिसत होता. नंदाबाई म्हणाल्या, "बाळा, तुझ्या या प्रेमाशिवाय आम्हाला दुसरी कोणतीही भेट नको." विवेकने स्मितहास्य केले आणि दुपारनंतर आपण बाहेर जायचे आहे, तयारीत राहण्यास सांगितले. दुपारच्या जेवणानंतर विवेकने रमेश आणि नंदा यांना त्याच्या अलिशान गाडीत बसवले. गाडी सुरू झाली, पण विवेक शांत होता. त्याने गाडीत जुनी भावगीतं लावली होती, पण तो स्वतः मात्र काही बोलत नव्हता. रमेशराव आणि नंदाबाईंनी विचारांना आवर घालत थोडा वेळ गप्पा मारल्या, पण विवेकच्या गंभीर चेहऱ्यामुळे त्यांच्या गप्पांचा सूरही हलका झाला. गाडी शहराच्या मुख्य रस्त्यावरून वळून एका शांत पण ओसाड वाटणाऱ्या रस्त्यावर आली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी गर्द झाडी होती आणि दूरवर डोंगर दिसत होते. रमेशरावांनी खिडकीतून बाहेर पाहिले. "विवेक, आपण कधीही या रस्त्यावरून आलो नाहीत. कुठे चाललो आहोत आपण?" त्यांनी विचारले. "बाबा, थोडं थांबा. एक गोष्ट आहे जी तुमच्या डोळ्यांना दिसावी अशी माझी इच्छा आहे." विवेकने हळू आवाजात उत्तर दिले. तेव्हाच त्याच्या पत्नीचा नेहाचा फोन आला. "पोहोचले का तुम्ही?" विवेकने नाही म्हणून सांगितले. "सर्व आपल्या प्लॅनप्रमाणे सुरू आहे ना?" नेहा म्हणाली. "हो हो," विवेकने उत्तर दिले. त्याचे बोलणे रमेश व नंदा यांना ऐकू येत होते. ते दोघेही मनातून घाबरले. आपण काय केले म्हणून नेहा अशी बोलली? आपण तर हिला मुलगी मानले. पण यांचं दोघांचं काय ठरतंय? आपल्याला हे कुठे पाठवताय? काही मिनिटांतच दूरवर एक मोठी पण जुनी इमारत दिसू लागली. तिच्या दर्शनी भागावर आधारवड असे नाव लिहिले होते.
पण त्याखाली एका फलकावर वृद्धाश्रम असा उल्लेख होता. ते पाहताच नंदाबाईंच्या काळजाचा ठोकाच चुकला. त्यांच्या मनात अनेक वाईट गोष्टींची मालिका सुरू झाली. त्यांचा हात थरथरू लागला. त्यांनी पटकन रमेशरावांचा हात पकडला. रमेशरावही गोंधळले होते. आपला मुलगा आपल्यावर एवढा जीव लावणारा, तो आपल्याला इथे कशासाठी घेऊन आला आहे? कुठे काही विपरीत तर घडले नाही ना? आपले काही चुकले तर नाही ना? या विचारांनी त्यांच्या मनात भीतीची पालवी फुटली. गाडी वृद्धाश्रमाच्या आवारात प्रवेश करत होती. आता दोघांच्याही चेहऱ्यावरची चिंता स्पष्टपणे दिसून येत होती. नंदाबाई डोळे भरून विवेकला पाहत होत्या. त्यांना आठवले की काही वर्षांपूर्वी त्यांच्या एका दूरच्या नातलगाला त्यांच्या मुलाने वृद्धाश्रमात आणून सोडले होते. तेव्हा रमेशराव आणि विवेकने त्या मुलाला खूप दोष दिला होता. आज त्याच परिस्थितीत त्या स्वतः उभ्या राहिल्याचे पाहून त्यांना असह्य वेदना होत होत्या. "विवेक, तू आमच्यासाठी काहीतरी भयानक निर्णय घेतला आहेस का? " नंदाबाईंनी अत्यंत कातर स्वरात विचारले. त्यांच्या आवाजातील भीती विवेकच्या लक्षात आली. पण त्याने लगेच उत्तर दिले नाही. त्याला वाटले, सत्य आता लगेच उघडे केले तर माझ्या सरप्राईजची गंमत नाहीशी होईल. "आई, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. मी जे काही करत आहे ते केवळ तुमच्या दोघांच्या आनंदासाठीच," तो म्हणाला. रमेशरावांना विवेकच्या शब्दांवर विश्वास होता. पण वृद्धाश्रमाचे वातावरण, तिथली शांतता आणि विवेकची रहस्यमय वागणूक यामुळे त्यांच्या मनात संशय वाढत होता. "बाळा, तू खूप मोठा झाला आहेस. तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. पण आम्ही तुझ्या संगोपनात काही कमी केली आहे का? आम्ही तुझ्या सुखी संसाराला आड आलो आहे का? " रमेशरावांच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर विवेकला खूप वाईट वाटले. त्याने गाडी पार्किंगमध्ये लावली. "बाबा, तुम्ही असे विचारू नका. तुम्ही माझ्यासाठी देव आहात आणि मी तुमच्यामुळेच आज या ठिकाणी आहे. आपण आत जाऊया." असे म्हणून त्याने आई-वडिलांना गाडीतून उतरवले. त्यांचे मन शांत होत नव्हते. आत काय चाललं आहे याची त्यांना कल्पनाच नव्हती. विवेकने आई-वडिलांना घेऊन वृद्धाश्रमाच्या मुख्य हॉलमध्ये प्रवेश केला. हॉलमध्ये वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक आणि काही वृद्ध मंडळींनी त्यांचे स्वागत केले. हॉल अतिशय सुंदर पण साध्या पद्धतीने सजवला होता. एका बाजूला दोन खुर्च्या ठेवल्या होत्या, ज्याच्यावर फुलांची सजावट केलेली होती. रमेश आणि नंदा गोंधळलेल्या अवस्थेत विवेकसोबत त्या खुर्चीवर बसले. थोड्याच वेळात व्यवस्थापक समोर आले आणि त्यांनी माईक हातात घेतला. त्यांनी जुन्या विचारांना फाटा देत नव्या पिढीतील मुलांनी आई-वडिलांच्या मूल्यांचे जतन कसे करावे यावर छोटेखानी भाषण केले. हे सर्व ऐकून आई-वडिलांना वाटले की विवेकने त्यांना फक्त एका कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आणले आहे. त्यांच्या मनातील भीती किंचित कमी झाली.
व्यवस्थापकांनी माईक विवेककडे दिला. विवेकने आई-वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्यांचे डोळे प्रेमाने भरले होते. त्यांनी बोलायला सुरुवात केली, "आई-बाबा, तुम्ही आजपर्यंत मला शिकवले की दुसऱ्यांसाठी जगण्यातच खरा आनंद आहे. तुम्ही आयुष्यभर समाजासाठी आणि गरजू लोकांसाठी मदत करत आला आहात. आज तुमच्या लग्नाचा 40व्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला एक गोष्ट अर्पण करू इच्छितो, जी तुमच्या प्रेमाचे प्रतीक असेल." विवेकने क्षणभर थांबून व्यवस्थापकांकडून एक मोठी फ्रेम घेतली. त्या फ्रेममध्ये एक धनादेश आणि एक फलकाचा फोटो होता. तो फलक वृद्धाश्रमाच्या प्रवेशद्वारावर लावलेला होता आणि त्यावर लिहिलेले होते, रमेश नंदा स्नेहसेवा निवास वृद्धाश्रम. विवेक म्हणाला, "आई-बाबा, तुमच्या हस्ते मी आज या वृद्धाश्रमाला कायमस्वरूपी चालवण्यासाठी मोठी देणगी देत आहे. तुमच्या महान प्रेमाची आणि त्यागाची साक्ष म्हणून या वृद्धाश्रमाला आजपासून तुमचे नाव मिळेल." हे ऐकून आई-बाबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. सत्य कळाल्यावर रमेश आणि नंदा यांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांच्या मनातील सर्व वाईट विचार धुतले गेले. आपल्या मुलाने केवळ आपल्या लग्नाचा वाढदिवस साजराच केला नाही, तर त्यांचा सन्मान केला होता आणि त्यांना एक अमूल्य भेट दिली. नंदाबाईंनी उभे राहून विवेकला घट्ट मिठी मारली. रमेशरावांनी आनंदाने डोळे पुसले आणि विवेकला शाबासकी दिली. वृद्धाश्रमातील इतर रहिवाशांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केले. रमेशरावांनी माईकजवळ गेले आणि म्हणाले, "आज माझ्या मुलाने मला जगातील सर्वात मोठी भेट दिली आहे. पैशांपेक्षा मोठी भेट म्हणजे आत्मिक समाधान. आमच्या हस्ते हे दान स्वीकारून तुम्ही आमच्यावर उपकार केले आहेत." त्यानंतर विवेकने आई-वडिलांच्या हस्ते वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकांना धनादेश सुपूर्त केला. वृद्धाश्रमाचे प्रमुख म्हणाले, "विवेकजी, तुमच्या आई-वडिलांचे आशीर्वाद या वृद्धाश्रमावर नेहमी राहतील. आजपासून आम्हाला फक्त एक देणगी मिळाली नाही, तर आम्हाला रमेश आणि नंदा यांच्या रूपाने दोन नवीन पालक मिळाले." तो संपूर्ण दिवस रमेश आणि नंदा यांनी वृद्धाश्रमातील रहिवाशांसोबत गप्पा मारण्यात, त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आणि केक कापून वाढदिवस साजरा करण्यात घालवला. घरी परतताना रात्री उशिरापर्यंत गाडीत कुणाचेही बोलणे झाले नाही, कारण तिघांच्याही मनात शांतता आणि नितांत समाधान भरलेले होते. आपल्या मुलाच्या प्रेमावर आणि विचारांवर आज त्यांचा विश्वास अधिक दृढ झाला होता आणि या वाढदिवसाच्या अस्मरणीय भेटीने त्यांच्या जीवनात आत्मिक समाधानाचा एक अमूल्य ठेवा निर्माण केला होता. आई-वडिलांचे आशीर्वाद आणि आत्मिक समाधान हीच तुमच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. एकूणच या कथेचा संदेश हाच आहे की मुलाने आई-वडिलांना दिलेले सर्वात मोठे सुख हे म्हणजे आत्मिक समाधान असते, जे भौतिक पटींपेक्षा अधिक दिखाऊपणापेक्षा खूप श्रेष्ठ आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.